Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, नकळत सारे घडले पुन्हा एकदा रंगभूमीवर येत आहे आणि या नाटकाचे दिग्दर्शक Vijay Kenkre आज आपल्यासोबत आहेत. Vijay Kenkre म्हटल्यानंतर 100हून अधिक नाटकांचा दिग्दर्शनाचा अनुभव आणि मुख्य म्हणजे नकळत सारे घडले जेव्हा पहिल्यांदा रंगभूमीवर आलं तेव्हासुद्धा विजयदादांनीच दिग्दर्शन केलेलं होतं आणि आतासुद्धा Vijay Kenkreच दिग्दर्शन करतायत. तर त्याविषयी त्यांच्याकडनं जाणून घेऊ. मला हा प्रश्न विचारायचा आहे की 2001 साली आलेलं नाटक आणि पुन्हा 2024 साली आलेलं नाटक दिग्दर्शित, संहिता तीच आहे, नाटक दिग्दर्शित करताना विचार प्रक्रियेत काही बदल झाला होता का?
नकळत सारे घडले जेव्हा मी 2001 साली केलं त्याच्यापेक्षा आता फरक पडला आहे. कारण कसं होतं की मामा भाचा त्या दोघांमधला संघर्ष आणि हा संघर्ष म्हणजे काय त्याच्यात होतं की मामाचा एक विशिष्ट पद्धतीने वागण्याचा दृष्टिकोन आणि भाच्याची बंडखोरी, त्याला नाटक सिनेमात जायचं आहे. मला आज ते नाटक करत असताना असं वाटलं की म्हणजे इंग्रजीत आपण म्हणतो ना की मला एखादी गोष्ट मी माझी पॅशन आहे, पण त्या पॅशनचं तुमचं ऑब्सेशन कधी होतं हे कळत नाही. तर मला आज जेव्हा नितीन नाईक म्हणाले की हे नाटक करूया, तर जेव्हा मी वाचत होतो पुन्हा एकदा, तर करण्यापूर्वी पुन्हा, तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की आज हे नाटक करायचं तर ते त्या मिरांनीच्या म्हणजे समुपदेशकाच्या दृष्टिकोनातून करायला पाहिजे. म्हणजे दोन अशी माणसं एकमेकांच्या समोर आहेत, त्यांचं आत्ता काहीतरी हुकलंय आणि ते तिच्या लक्षात आल्यानंतर ते दोघं मार्गावरती येतात आणि मी प्रेक्षक म्हणून ते तिच्या दृष्टिकोनातनं बघतो. असं जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हा मला कळलं की ते पुन्हा करायला पाहिजे. कारण होतं काय की नाटक, चित्रपट किंवा हे ह्यात तुम्ही जाऊ नका हा संदेश महत्त्वाचा नाहीच आहे.
नाही, नाहीच.
तर आपण काय करतो की म्हणजे कधी कधी कसं होतं की एखादी स्पर्धा झाली, आपल्याला बेस्ट ॲक्टर मिळालं की आपण मानूनच चालतो की आपण हे, तर त्या दृष्टीने स्वतःत आत जाऊन बघणं आपल्याला शक्य आहे का?
हां, बरोबर.
दुसरं त्याच्यात महत्त्वाचा भाग असा आहे की त्याच्यातला राहुल जो आहे, तो जर आपण अख्खं नाटक बघितलं तर तो उत्तम अनुकरण करू शकतो.
हो.
जे नाटकात दिसतं, तो स्वतः किती उत्तम अभिनेता आहे. त्यानंतर एक वाक्य आनंदचं गमतीत नाटकात येतं की नापासात पहिला येणाऱ्यांनी काय जल्लोष करायचा. आता मुद्दा असा आहे की खरंच ज्या स्पर्धेत तो उतरला त्या स्पर्धेत बाकीची माणसं कशी होती, खरंच याचा विचार तो करतोय का? तर आता समस्या अशी आहे की करिश्मा कपूर सारख्या बाईंनी कौतुक केल्यामुळे तो त्याचं तर्कशुद्ध दृष्टिकोन हरवून बसलाय.
हो हो.
त्यामुळे वाचत असताना मला त्याच्या पुढची गोष्ट अशी लक्षात आली, ज्याचा आत्ता मी काही शेखर ढवळीकरशी बोलून ॲड केलंय, की कोणीही कोणाचंही कौतुक करताना हा विचार केला पाहिजे.
बरोबर.
म्हणजे जसं मी कौतुक करून प्रोत्साहन देतो तसं कौतुक करून एखाद्याला बिघडवला तर ही दुसरी जी बाजू आहे ती सर्व ह्या मोठ्या लोकांनी, सेलिब्रिटीजने लक्षात घ्यायला पाहिजे.
बाजू आहे. हां.
हाही मुद्दा आहे. कारण म्हणून त्याचं नावही समर्पक आहे हे मला आता खरं तर जास्त जाणवलं की त्याला माहितीच नाही आहे करिश्मा कपूर आपलं कौतुक करेल.
ओके.
करिश्मा कपूर नुसती येणार, बक्षीस देऊन जाणार, तर कौतुक हे त्याच्याकरता नकळत आहे आणि त्यातून ते सगळं बिघडत जातं ते त्याला.
जे घडत जातं.
आणि मला असं वाटतं की तुम्ही हे रूपक पकडलं तर आज कुठल्याही गोष्टीत शिरताना हे विचार करण्यासारखं आहे. हे जेव्हा माझ्या डोक्यात यायला लागलं तेव्हा मी त्याचं परत हे केलं. यात एकच गोष्ट मी बदलली नाही आहे, ते म्हणजे राजन भिसेचं नेपथ्य.
हां.
बाकी सगळ्या गोष्टी बदलल्या आहेत. तर नेपथ्य मी अशासाठी बदललं नाही की त्या काळामध्ये अशा प्रकारची घरं, खाली टायपिंग इन्स्टिट्यूट वगैरे गिरगावात होतं, त्यामुळे ते त्याचा दृश्य स्वरूप तसंच ठेवलं आहे.
हां. बरोबर.
पण नाटकातल्या हालचाली तशाच नाही आहेत पुन्हा, कारण मी विसरतो फार लवकर. आणि दुसरं खरं नकळत सारे घडले सुद्धा करून इतकी 20-22 वर्ष अगदी.
2 दशकं होऊन गेले.
त्यामुळे शेखर ढवळीकरचं नाटक आता माझ्यासमोर त्याचे साधारण 850च्या वर प्रयोग झाले त्या काळात. आधी ते विवेक वाघ नावाच्या निर्मात्याने केलं, मग विवेक वाघ बरोबर सुधीर भटने ते पुढे चालवायला घेतलं, मग सुधीरने जेव्हा थांबवलं त्यानंतर ते चंद्रलेखेने केलं 101 प्रयोग.
हो.
असा त्याचा संबंध प्रवास, आधी जितेंद्र जोशी, मग अनिकेत विश्वासराव. आता या सगळ्यामध्ये माणसं बदलली की ते वेगळं शरीर घेऊन येतात, ते वेगळ्या हालचाली घेऊन येतात, ते वेगळा दृष्टिकोन घेऊन येतात.
बरोबर. हो.
मला त्यात असं वाटलं की तो जो मुलगा आहे त्यातला राहुल, त्याचा इनोसन्स अत्यावश्यक आहे, म्हणून तो हा जो मुलगा आहे प्रशांत केणी, तो चपखल बसला.
करेक्ट.
त्याच्याबरोबर जी मुलगी आहे मोनिका, ती काही त्याची गर्लफ्रेंड नाही आहे, ती त्याची मैत्रीण आहे.
बरोबर.
तर त्यामुळे अशी मुलगी मला हवी होती की जिच्या चेहऱ्यामध्ये तो हे असेल की कन्सर्न असेल, पण ते एकमेकांचे बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड आहेत असं कुठेच वाटू नये.
बरोबर.
तर ते होतं. त्यामुळे मी जेव्हा हे केलं सिलेक्ट तेव्हा ती तनिषा वर्धे. आणि दुसरं असं आहे की प्रशांत आणि तनिषा त्या कोवळ्या वयाचे आहेत ते दिसतात, ते त्याच्यात महत्त्वाचं आहे.
आहेत.
त्याच्यानंतर आनंद इंगळे, आपल्याला एक विशिष्ट प्रकारे आनंद बघायची सवय आहे.
हो.
तर ह्याच्यातला जो बटू मामा आहे त्याचं तर्कट जे आहे किंवा प्रसंगी तो विलन वाटू शकतो, इतका त्याच्यात ते हार्शनेस आणि तिरकसपणा आहे.
हां, हां.
तर मला म्हटलं की हा आनंद उत्तम दाखवू शकेल, याच्यासाठी मी आनंद आणि पुन्हा आनंदने वेगळ्या पद्धतीचं काम करावं अशी मित्र म्हणून माझी इच्छा होती, त्यामुळे आनंद झाला.
बरोबर. बरोबर.
आणि मी आत्ता 38 कृष्णलीला केलं श्वेताचं, आणि तिने माझ्यावर परफेक्ट मर्डरमध्ये काम केलं होतं किंवा तिचं आणि एक दोन नाटकं मी वाचली होती.
हो.
तर त्यामुळे समुपदेशकाला व्यक्तिरेखेची समज असणं गरजेचं आहे, पण या शेखर ढवळीकरच्या नाटकात भाषेची समज असणं फार गरजेचं होतं.
बरोबर आहे.
आणि ती भाषेची समज तिला उत्तम असल्यामुळे मला हवं काय होतं मुळामध्ये की ती नाटकाच्या सुरुवातीला एक आत्या म्हणून आली, त्यानंतर तिची समुपदेशक झाली, त्यानंतर नकळत तिची आणि बटू नेनेची मैत्री झाली, ज्या मैत्रीला हे नाही म्हणजे तो तिची हिच्या येण्याची वाट बघायला लागतो, तिला सांगतो एखादी गोष्ट, म्हणजे आपण म्हणतो ना कॉन्फिडंट, तसं ती तिथपर्यंत ती व्यक्तिरेखा पोचली. तर त्यामुळे शब्दाला प्राधान्य देऊन ही व्यक्तिरेखा पोचवणारी अभिनेत्री मला गरजेची होती.
करेक्ट.
कारण मीरांनी जर ॲक्टिंग करायला लागली तर वांदे होतील, जसं स्वातीने बिलकुल केलं नव्हतं, त्यामुळे स्वातीकडे तो जो एक बॅलन्स होता तसा आवश्यक होता, म्हणून श्वेता पेंडसेचं कास्टिंग झालं.
हो. बरोबर.
आणि नितीन नाईक आणि राहुल पेठे सारखे नवे निर्माते तयार झाले.
निर्माते. खरंय.
आणि मला थोडंसं असं वाटतं की लेखनातलं सक्षम नाटक हे तुम्ही कुठल्याही काळात केलं तरी ते तसं त्यातलं जे बलस्थान आहे, यातलं बलस्थान व्यक्तिरेखा आणि संघर्ष आणि त्या समुपदेशकाचं त्या सगळ्या गोष्टीकडे चांगल्या पद्धतीने पाहणं हे आहे आणि हे पोचतं.
बरोबर. बलस्थान. नक्कीच.
आता प्रयोग माहिती नाही ते.
होतीलच. तालीम बघतानाच इतकी मजा आली आणि आता विजय सरांनी त्यांचा दिग्दर्शक म्हणून जो दृष्टिकोन सांगितला, तुम्हाला नक्कीच उत्सुकता वाटणार आहे की नकळत सारे घडलेचे प्रयोग कसे होतील. भरभरून प्रतिसाद आपल्याला द्यायचा आहे आणि निश्चितपणे जवळच्या नाट्यगृहात जाऊन किंवा कुठेही जाऊन नाट्यगृहात जाऊन तिकीट काढून हे नाटक बघा आणि तुमचे अभिप्राय नाटकानंतर निश्चितपणे कलाकारांना कळवा. आणि हो, आमच्या Swami Krupa Creations सुद्धा आपण शुभेच्छा देऊया आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.